Hi guys, welcome back to my channel. Good morning. आत्ता वाजलेत सकाळचे 7:45. आज आहे मंगळवार. तर आज जाणार आहे मी बाहेर साती आसरा मंदिरात. आषाढात जायचं असतं ना, तर ओटी भरायची, दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा, फुटाणे वगैरे असतात ते दाखवायचे आणि परत यायचं. हे आपल्या मुलांसाठी असतं, जर आषाढ महिन्यात हे करतात. तर हे गृहिणींना तर सगळ्यांना माहितीच असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते, मी आज जाणार आहे. तर आता मी ठेवला आहे मस्तपैकी चहा. आत्ताच गेली अस्मी शाळेमध्ये आणि अन्मय झोपलेला आहे. अन्मयची शाळा 10:30 वाजता, त्याच्यामुळे त्याला काय उठवलं नाही अजून. उठवेल त्याला पण उशिरा जरासं, कारण तो जरा उशिरा झोपतो रात्री, कारण कधी पण झोपून घेतो तो. असं दुपारी झोपायचं नाहीच म्हणतो आणि झोपायला गेलो तरी तो त्रास देतो मग मला. तर मी किचनमध्ये आहे, परत किचनमध्ये आल्यावर पांढरं पांढरं दिसेल सगळं. चहा ठेवलेला आहे तिकडे गॅसवर आणि मी बसले होते बाहेरच्या खोलीत. आता अस्मीला सोडून आले. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझे कामं जे मी करणार आहे. कारण आता थोडे गुरुवारपासून आमचे कामं म्हणजे व्यवस्थित चालू होईल. ते लोक यायचे, सामान ठेवायचे, थोडंसं काय हे करायचे, त्यामुळे त्याच्यामुळे ते यायचे, थोडंसं सामान ठेवून परत जायचे. तर आता ते गुरुवारपासून प्रॉपर काम चालू करणार आहे, तेव्हापासून मी तुम्हाला सगळं दाखवेल.
शैक्षणिक नुकसान होत असल्याने काल झालेल्या पालकांच्या बैठकीत शाळा आजपासून नियमित सुरू या बैठकीत पालकांनी केलेला
अन्मय आलाय शाळेतून आणि आले आले आम्ही पसारा घातलेला आहे छानपैकी. जेवढं नाही काय नाही काय नाही.
सुरू
बुम्मा.
शहापूर तालुक्यातील एका खाजगी शाळेमध्ये मासिक पाळी तपासणी करण्यासाठी मुलीला विवस्त्र केलं गेलं आणि हा धक्कादायक प्रकार घडल्यामुळे, समोर आल्यामुळे पालक वर्गात एकच संताप ची भावना या ठिकाणी निर्माण झाली होती आणि एकच गोंधळ निर्माण झालेला होता. आणि
हाय फ्रेंड्स, मी आले सकाळी मंदिरात जाऊन आणि एक काम तर मी करून ठेवलं आहे बघा. बेड काढून टाकलेला आहे. तो बेड मी तुम्हाला दाखवते, मी तिकडे ठेवला आहे तिकडच्या खोलीमध्ये. आणि इकडे असं सगळं मस्तपैकी मोकळं मोकळं झालेलं आहे, मस्त दिसतंय जरा स्वच्छ. तर मी आता खाते मॅगी. आज हलकं फुलकं खायचं आहे, कारण जेवलं तर एकदम झोप येऊन जाते ना, काम करायचं त्याच्यामुळं. मी अर्धं काम केलं आहे, अर्धं काम राहिलेलं आहे. ते आता माझं जेवण झालं की मग मी आईला बोलवेल, आई येईल, मग मी तिला सुचत नाही मला, कोणीतरी पाहिजे समोर की जे सांगेल मला की असं कर तसं कर, तेव्हा मग मी ते करते. चला आता मी मॅगी खाते, चला तुम्ही पण. हे बघा अन्मय पण खातो मॅगी, आहे ना अन्मय ते. ओके चला. काय तू पण खातो? हा. हे बघा गाईज, मी काढला होता माझं सगळं साड्या वगैरे सॉर्टिंग करायला.
हे बघा किती पसारा. मी नाही दाखवू शकले तुम्हाला करताना काही, पण एक दिवस मी तुम्हाला नक्की माझं कलेक्शन दाखवेल कपाट लावताना माझ्या साड्यांचं. आता या साड्या मी सगळ्या रिटायर केलेल्या आहे, ज्या मला नाही वापरायच्या. आणि ह्या साड्या आहे मला वापरायच्या. आणि या बॅगेमध्ये मी ठेवलेल्या, या बॅगेत मी ठेवल्या आहेत माझ्या लग्नाच्या साड्या सगळ्या नवीन. आणि या आहे मला रेग्युलर वापरायच्या साड्या. सगळं असं ठेवून दिलेलं आहे. आणि अजून आज मी हे बघा, तुम्हाला म्हटलं होतं ना मी बेड हलवणार आहे, तर बघा मी इकडे असं केलंय स्वच्छ. माझं बेडरूम अजून चांगलं दिसायला लागलेलं आहे. आणि तो बेड या साईडला इथे आणलाय, बसली आहे. ते पसारा बघा, खूप पसारा झालाय. आई आली होती मला मदत करायला. चला आता मी तुम्हाला, आता काय आहे, मी तुम्हाला जास्त आज काही नाही दाखवू शकणार, आज फक्त एवढंच होतं. मी तुम्हाला परत थोड्या थोड्या वेळाने जेव्हा मी किचनमध्ये जाईल, जेव्हा काही काही वेगळं करणार असेल तर दाखवेल. आता तर मी मस्तपैकी हे आवरून घेते आणि मस्तपैकी चहा पिल थोड्या वेळाने, चहा किंवा कॉफी काहीतरी पिणार. ओके. हाय गाईज, आता माझे सगळे कामं करून झालेले आहेत. म्हणजे जे मी काढले होते आज घर वगैरे माझं सॉर्टिंग करायला, मी आज साड्या सॉर्टिंग केल्या. नेक्स्ट टाईम माझी ड्रेस सॉर्टिंग करील, माझे मुलांचे जे जे काही जास्त आहेत ते.
मम्मा, माझी शर्ट. मम्मा, माझी शर्ट.
तर आता
माझी शर्ट, माझी शर्ट.
बघा याची शर्ट बघा, मस्त मस्त.
माझा माझा.
तर ते झालेलं आहे. आज साड्यांची सॉर्टिंग झाली. आज भरपूर साड्या काढल्या मी देऊन टाकायला.
हॅलो, काय आहे?
आणि हे बघा याची मस्ती कशी मज्जा करतोय ह्यांना वेडा. सगळ्या वेडे म्हणते बरं का तुला. हे वेडा आहे का हा असं म्हणते तुला. वेडाच दाखवायचं, वेड येडा आहे तू, वेडा आहे वेडा. सरक लागेल, माझा मोबाईल पडेल, सरक. तर आता वाजलेत 8:15, 8:20 झालेत आता. झाले आता बघू, आता सकाळचं सगळं आहे ऑलमोस्ट, तर बघू तरी काही वेगळं खायचं असेल तर करेल अजून. आता हे येतील कामावरून, मग बघू काय करायचं. चला आता हा बोलू देत नाही मला, आता मी बोलते तुमच्याशी. आता आम्ही चाललोय आजीकडे, चल आजीकडे जाऊ आपण. आम्ही येतो आता आजीकडे जाऊन, मग आम्ही करतो बाकीचे काम. थांब, हे काढते, हे काढा ना. चला. हे हळूहळू.
आज काही खास करणं झालंच नाही. ब्लॉग त्याच्यामुळे मी हेच केलं. उशिरा मोबाईल धरला आज सगळे कामं झाल्यावर. तुम्हाला दाखवलं मी ते सगळं केलं आज. आता मी येते आईकडे जाऊन. मला ना किती काय झालं तरी आई जरी माझ्याकडे होती इतके दिवसभर, तरी पण मला तिच्याकडे संध्याकाळी गेल्याशिवाय होतच नाही. एकदा तरी चक्कर मारूनच येते मी. काय म्हणतो अन्वय? काय काय करायचं? लिफ्टमध्ये आहे.
मी हाय मम्मा, मी हाय.
मी आहे, अन्वय आहे.
मम्मा हाय, मी हाय.
काय करायचं? घटी वाजवायची, घटी, घंटी म्हण, घंटी नाही वाजवता येणार अन्वय, तुझं हात नाही जात. आजी आली. हू, भागो. याच्यामध्ये. तर आता मी आलेली आहे माझ्या निवांत स्पेसमध्ये. निवांत स्पेस आहे माझी ही. इथेच मी फक्त निवांत बसू शकते, घरी अजिबात नाही बसू शकत. आता मी थोड्या वेळ बसेल आणि मग परत अर्धा एक तासाने जाईल घरी आणि मग परत बघू काय करायचं खायला. दिवसभर एकच असतं, सकाळी उठायचं, नाश्ता करायचा, म्हणजे किचनमध्ये जायचं, नाश्ता नाही, अस्मीचा डबा करायचा, तिचं आवरायचं, तिला शाळेत पाठवायचं, परत चहा प्यायचा. मग चहा झाला की मग परत किचनमध्ये जाऊन नाश्ता करायचा. नाश्ता झाला की मग थोड्या वेळ परत कामं आवरायचे, आंघोळ वगैरे पूजा वगैरे आवरायची की परत स्वयंपाक, घरामध्ये जायचं की परत स्वयंपाक करायचा. मग परत स्वयंपाक झालं की मग किचन आवरायचं, जेवण वगैरे झाले की मग त्याच्यानंतर परत थोड्या वेळ बसायचं की परत थोड्या वेळ परत रात्री किचनमध्ये जायचं. एवढंच आहे. नाही आणला फोन, नाही आणला यार. चला मग आता मी जाते घरी, तेव्हा मी परत बोलू आपण. ओके. नाही ना, अजून टाटा नाही ना करायचं.
बघा अजून माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आता मला येते झोप. आज काही दुपारी झोपले नाही, त्याच्यामुळे आता माझा मोबाईल खराब होऊन जाईल, तुटून जाईल माझा फोन. असं करा, असं असं. टाटा. ओके, मी ठेवते. एंडच केला नाही मी आज ब्लॉग, अजून एंड नाही केला. हाय, कैसा हुआ काम?
अच्छा हुआ.
अच्छा हुआ.
आले आले झाले, जमा झाले.
Good night, good night.
Swami Samarth 5 वाजता काही पाहत नाही मी आता.
जाऊ द्या.
आता कुठे बघा?
11 वाजून 10 मिनटं झालीत.
उद्या बघा.
चला, ओके फ्रेंड्स, आता वाजलेत रात्री 11, 11:15. आता मी झोपते. आता बोलू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता हे पण आले, हे बघा. Good night.
Good night.
Okay, चलो, मी इथेच आता माझ्या ब्लॉगचा एंड करते. परत भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night, sweet dreams. Subscribe, like, share, subscribe आणि कमेंट करायला विसरू नका. Good night.